बांधवन मी हा एक नवीन पायंडा पाडला की तुम्ही मला दोन हजार चौदा मध्ये निवडून दिलं मी एकोणावीस मध्ये पाच वर्ष तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं पण मी सालदार म्हणून काय काम केलं याचा हिशोब मी दोन हजार एकोणावीस मध्ये दिला एकोणावीस ला निवडून दिलं एकोणावीस पासून तर पाच वर्षात काय सालदारकी मध्ये कष्ट घेतले याचा हिशोब देण्याचं काम आज आपण या ठिकाणी करतोय आणि हा हिशोब दिल्याच्या नंतर विजयासाठीचा निर्धार घेऊन आपण आज या ठिकाणाहून जाणार आहोत आणि म्हणून आज आपण निर्धार करणार आहोत की नाही करणारे मग सगळ्या जर का निर्धार करायचा असेल तर माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता दोघे हात पहिल्यांदा वरती करा सगळ्या कॅमेरावाल्यांना विनंती आहे की एकदा विरोधकांना हात दाखवा की हा शिवसेनेचा निर्धार मिळावा हा विजयाचा उद्याचा विजयी संकल्प मिळावा हे काय ना एकदा जरा माझ्या विरोधक बांधवांना दाखवा नुसत्या एकाच बाजूला कॅमेरा घेऊ नका काल्या कोपऱ्यात प्रचंड आहेत सगळीकडे घ्या इकडे आशीर्वाद घ्यायला तर गावोगावी येणारच आहे पण एवढा कुठेच भेटणार नाही असं हा चित्र आहे म्हणून मी आता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद नतमस्तक होऊन या ठिकाणी घेतोय किशोर पत्र ठेवून या मतदारसंघातल्या भगिनी सर्व तास काम करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय आणि तेच तिच्या डोळ्यामधले अश्रू आपल्याला सगळ्यांना सांगत होत की आम्ही आमच्या लहानपणापासून आमच्या वडिलांनी किती वेळ दिला आणि तिने सांगितलं की आमचे वडील नेमकं काय करताय आणि तिला आजचं चित्र पाहून तिच्या डोळ्यात अश्रू अनुवावर झाले आणि तिने सांगितलं की आज मला पटलं की माझा बाप काय करत होता ते चित्र आज दिसलं आणि म्हणून बेटा तू काळजी करण्याची गरज नाही या तुझ्या बापाचा हा सगळा मायबाप या ठिकाणी उपस्थित आहे एक बहीण नाही आहे फक्त राजकारणात ती अशी माझी कायमस्वरूपीच बहीण आहे तू काळजी करण्याची आवश्यकता नाही हे जे काय चित्र आहे ना हे आज तुला सांगून जात आहे उद्याच्या विजयाची काळजी करू नको अरे उद्या काय होईल मला माहित नाही पण हे जे काय माझ्या बहिणींनी मातांनी भावांनी आज जे काय हा दाखवलेलं चित्र आहे ना हाच माझा आजचा विजय आहे हे या ठिकाणी दाखवले किशोर अप्पानी गेल्या पंचवीस वर्षामध्ये रात्र दिवस अठरा तास काम करण्याचा प्रयत्न केला या दहा वर्षामध्ये अरे या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या इतिहासामध्ये जे कोणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं ना ते स्वप्न साकार करण्याचं काम या तुमच्या आमदारांनी बांधवांना या ठिकाणी केलं बाजार पाच वर्षामध्ये मी मागच्या वेळेस करोड रुपयाची कामं केली सातशे करोड रुपयाची कामं केल्याच्या नंतर मी जेव्हा हिशोब दिला ना अरे नव्वद टक्के लोकांनी या किशोरप्पाची पाठ कौतुकाने थापटली पण याच्यातले काही दहा टक्के नतद्रष्ट होते कि त्या दहा टक्के लोकांवर डोळ्यांवर पट्टी होती ते विजयाच किंवा तुम्ही केलेल्या विकासाचं कौतुक करत नाही अर्थात त्यांच्याकडून कधी अपेक्षाही नाही ते दहा टक्के लोक सांगत होते सातशे करोड रुपयाची कामं केली गुणीला पाच टक्के म्हणजे किशोर अप्पाने का पस्तीस करोड रुपये कमवले आता त्यांना मला सांगायचंय तेव्हा सातशेची कामं होती आता चार पटीची कामं केली तीन हजार करोड रुपयाची आता जर कॅल्क्युलेटर असेल ना तर आता भी गुन्हा करून <laughs> घ्यायला दिसणार नाही बांधव ह्या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या पद्धतीचं प्लॅनिंग केलं मी राजूला वचननामा सांगितला मी मागचा वचननामा आणला तुम्ही जो मागचा वचनावा दिला त्याच्यातलं नेमकं मी काय काय केलं आणि काय काय राहिल हे मला सांगायचं रावसाहेबजी मुन्ना म्हटलं हो त्या वचननामावर जरा टिकमार्क करावं काय काय राहिलंय <coughs> जीव म्हणे सगळं विगे काहीच राहिल नाही म्हणजे मग अजून काय टाकायचंय म्हणजे ते वचननामा काय देणार आहे ते पण झालं बाबा मी या पाचून आणि आपल्या जीवनामध्ये पहिल्यांदा प्रकाश प्रक बदल घडवण्याकरता आहे धमक आहे नैतिकता आहे काम करण्याची धारत आहे पण आम्हाला तीन गोष्टींची आवश्यकता आहे एक शेताला वीज द्या शेताकरता पाणी द्या आणि शेतात जाणारा रस्ता द्या याच्या पलीकडे आम्हाला काही नकोय आहे हा पाचोरा तालुका धन बागायतही नाही आणि धन कोरडवाही नाही मी पहिल्यांदा पाणी निर्मी निर्माण करण्याचं काम केलं बांधाने या पाचोरा आणि मतदार संघातले जेवढे नाले खोले जेवढ्या तीन चार पाच नद्यात आहेत बवळा आहे तितूर आहे हिवरा आहे गळतकाळ आहे अग्नावती आहे या सगळ्या नद्यांवर एक दर एक किलोमीटरच्या आड जवळपास शंभर बंधारे बांधले आज तुमच्या शेतातून तुम निघणारा प्रत्येक पाण्याचा थेंब बांधवानो पहिल्यांदा अडवायचा प्रयत्न केला अरे ज्या शेतात माझी माता भगिनी काम करायला जायचं असेल आणि भाकर खायला सुद्धा माझ्या विहिरीत पाणी मिळणार नाही म्हणून डोक्यावर घागर घेऊन ती शेतात जायची आज त्याच शेतातला माझा शेतकरी बांधव फळबाग करतोय केळीची बाग लावतोय याचा मला सार्थ अभिमान आहे मग मा पाण्याची निर्मिती झाली मग विजेचा लपंडाव चालू झाला असं काय झालं की तुमच्या जवळ शेती तीच आहे तुमच्या जवळचे डिमांड नोट तेच आहेत तुमचं इलेक्ट्रिक कनेक्शन तेच आहे पण अचानक तुमचे ट्रान्सफॉर्मर जळायला का लागले अचानक तुमच्या ट्रान्सफॉर्मरची कॅपॅसिटी का वाढवायची गरज पडली तुमच्या विहिरींची पाण्याची पातळी वाढली आणि तुम्हाला ट्रान्सफॉर्मरची गरज पडायला लागली बांधालो या मतदारसंघामध्ये तुमच्या आपल्या या नेत्यांच्या कृपा आशीर्वादाने गुलाबराव पाटील साहेबांच्या आशीर्वादाने त्या डीपीडीसी मधून आतापर्यंत या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे ट्रान्सफॉर्मर मी या मतदारसंघात आणले आणि प्रत्येकाचे ट्रान्सफॉर्मर बदल करण्याचा प्रयत्न केला आता सुद्धा आठ दिवसापूर्वी भाऊच आपलं डोकं लागलं होतं मी वाटतो तुम्ही मला रस्त्याला एक काम देऊ नका पण मला एम एस करता कमीत कमी तीन करोड रुपये लागतील भाऊ मला कथाईन देऊ मग तू कुठून मी दे दीड करोड ले मग तर जमणार नाही ते दीड करोड मी तूच ठिले बौल्यावर ना खटका पडेल पाच मिनिटं मा आमचा विश्वनाथ भाऊचा फोन आला मग जाऊ देत होता तुला तीन करोड ना तर तीन करोड ना तीन करोड ना तीन करोड ट्रान्सफॉर्मर दी टाकत ना जाऊ पंधरा दिवसात तुमचे ट्रान्सफॉर्मर बसायला सुरुवात होईल आता एम एस सी बी हा विषय तुमचा संपलेला आहे भाऊ मडगाव तालुक्यात जिथं अशी कंडिशन होती की तिथं एकशे बत्तीस केव्हीचं सत्तेशन होतं अरे आपण एकशे बत्तीस केव्हिएचं सबस्टेशन मंजूर केलं आणि त्याच्या अंदर या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये सात आणि तीन दहा तेहतीस अकरा केव्हीचे सबस्टेशन मंजूर केले आज या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला शंभर टक्के एम प्रश्न हा शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहे आता राहिला रस्त्यांचा विषय भाऊ आज जर का मी गावात गेलो ना फक्त शेत रस्ते आमचे लोक मागतात बाकी आता कोणताच रस्ता शिल्लक नाही रस्ते आहे फक्त शेत रस्ता त्या शेत रस्त्यामध्ये सुद्धा संपूर्ण मतदारसंघातले भाऊ सातशे किलोमीटर रस्ते आहेत त्या सातशे किलोमीटर मध्ये या तुमच्या किशोर आप्पानी तीनशे किलोमीटर रस्ते मंजूर करून आणलेले सुदैवाने दादा भुसे साहेबच आता आपले संपर्क नेते आहेत त्यांना सांगितलं आता संपर्क नेते तुमच्याकडेच तो विभाग आहे ना आता काही भी करा त्यांच्या इमर्जन्सीमुळे ते येऊ शकले नाही बाकी शंभर टक्के रस्ते तुमचे शेत रस्ते मंजूर करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही ही ग्वाही बांधवांना आपल्याला या निमित्ताने आता शेत झालं पाणी झालं सगळं झालं झाली आज बांधवान आपल्याला खऱ्या अर्थाने आज संपूर्ण मतदारसंघामध्ये मला पहिल्यांदा या युतीच्या राज्य सरकारचं खास करून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दोघे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि महायुतीचे मी मनापासून आभार माने की आमचा हा जो काही पाचोरा मतदार मतदारसंघ आहे बडगाव तालुक्यातला अर्धा बडगाव जर काईच्या अडवले पण यांना कायम स्वरूपी जर का जिवंत ठेवायचा असेल तर अनेक वर्षापासूनचा चालू असलेला आपला सगळ्यांचा लढा तो म्हणजे नारपारचा आज आपल्या या नारपारच्या सर नार आपल्या या युतीच्या सरकारने सात हजार करोड रुपयाची मंजुरी दिली त्याच टेंडर झालं त्याची बाकी आहे ज्या दिवशी दिवशी काम होईल त्या खऱ्या अर्थाने माझा हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ सुजलाम सुपलाम होईल दुसरा एक प्रश्न होता की गेल्या अनेक वर्षापासून आमच्या तात्या साहेबांचे स्वप्न होत की ते म्हणजे जर का या पाचोरा भडगाव तालुका यांच्या पर्यंत खऱ्या अर्थाने जर का पाणी पोचवायचं असेल तर या सगळ्या नद्यांचा उगम जिथून आहे अजिंठा असेल वेरूळ असेल या सगळ्या उगमापर्यंत पर्यंत तुम्ही जे सगळं पाणी पोचवायचं असेल आम्हाला भागपूर योजनेशिवाय पर्याय नाही आज भागपूर योजना मंजूर झाली ज्या दिवशी भागपूरचं काम पूर्ण होईल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमच्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा शंभर टक्के विकासाचा काया पलट झाल्याशिवाय राहणार नाही याची शंभर टक्के खात्री मला, या है। पर मला आज या ठिकाणी सांगायचं की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बलून बंधारे ऐकतोय की एकदा आता नारपार मंजूर झाली असं ग्रिम धरू पण ते नारपार मधून येणार पाणी नेमका आम्ही कुठे अडवायचं हा आमच्या समोरचा प्रश्न आहे गेल्या पंचवीस वर्ष झाले आम्ही ऐकतोय की बलून बंधारा बलून बंधारा अरे बलून बंधारा एक स्वप्न आहे आम्हाला खऱ्या अर्थाने जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती केलेली आहे की हे जे काही बलून बंधाऱ्याचं गाजर आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून पाहतोय ऐकतोय ना हे गाजर आता बंद करा या बलून गाजरचं आता कोटीवर गेलाय आम्हाला फक्त दोनशे कोटी रुपये द्या जिथे जिथे बलून बंधाऱ्यांचे स्पॉट आहेत तिथे आम्ही पक्के बंधारे दोनशे करोड मध्ये बांधतो शंभर टक्के माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती बांधवांनी या ठिकाणी या ठिकाणी आमच्या माता भगिनींची लक्षणीय उपस्थिती आहे सर्व भगिनींना या निमित्ताने मला सांगायचं आहे की मी आतापर्यंतच्या इतिहासात इतका संवेदनशील मुख्यमंत्री माझ्या जीवनामध्ये भगिनींना मी पाहिला नाही की ज्यांनी खऱ्या अर्थ या राज्याच्या इतिहासामध्ये या नारी शक्तीचा सन्मान कसा केला हे मला तुम्हाला पाच मिनिटामध्ये भगिनींना सांगायचं सा। अरे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या, या राज्यामध्ये जन्माला आलेल्या मुलीपासून आमच्या आजीच्या शेवटच्या प्रवासापर्यंतची सगळी व्यवस्था आमचे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केली अरे इथे मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंट वर सात हजार रुपये पडताय ती अंगणवाडी गेली की तिच्या अकाउंट पाच हजार तिच्या अकाउंटवर एक लाख एक हजार रुपये जमा होत आहे अशा पद्धतीची व्यवस्था आमच्या कन्येसाठी त्यांनी केली ती अठरा वर्षाची झाली की ती उच्च शिक्षणाला जाते ती उच्च शिक्षणाला जर का जायचं असेल तर इथे अनेक आमच्या मोलमजुरी करणाऱ्या गोड गरीब शेतकऱ्यांच्या माया भगिनी पत्नी सौभाग्यवती या ठिकाणी यांना देखील की माझी माझी मुलगी मुलगी डॉक्टर इंजिनियर व्हावी असे अनेक माता भगिनी आमच्या मुलीच्या बद्दल स्वप्न पाहतात आणि पैसा नसता ती विचार करते की जाऊ दे हे परक्याचं धन आहे हिचं लग्न करून आपण रवाना करून बांधवांनो ह्या विचारामध्ये आमच्या एका मुलीनी अनेक इच्छा व्यक्त केलत की मला डॉक्टर व्हायचंय पण तिच्या आई वडिलांची मजबुरी पाहून तिचं स्वप्न साकार होणार नाही अशी तिने मनस्वी इच्छा व्यक्त केली भगिनीनं आमच्या त्या लाडक्या दिदीने बारावीला चांगले टक्के असताना सुद्धा फक्त आई वडिलांची परिस्थिती नाही म्हणून स्वतःच जीवन संपवलं गळफास घेतला आणि स्वतःच जीवन संपवलं मुख्यमंत्री असावा ना याच उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथराव संभाजी शिंदे ज्यांचं नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे त्यांनी ती न्यूज बारा वाजता पाहिली आणि दोन वाजता शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेबांना फोन केला आणि मला सांगितलं त्यांना सांगितलं की मला उद्या सकाळी कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण द्यायचंय उच्च शिक्षण द्यायचंय या सगळ्या भगिनींना जर का उच्च शिक्षण द्यायचं असेल तर याच्यासाठी किती खर्च लागणार आहे याचा मला सगळी तपशील द्या बांधवांनो दुसऱ्या दिवशी भगिनी दुसऱ्या दिवशी आमच्या या एकनाथ शिंदे साहेब आणि युतीच्या सरकारने दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला या महाराष्ट्रातल्या शंभर टक्के भगिनींना आता मोफत उच्च शिक्षण चालू झालंय आता रुपया देण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही मग ती एकवीस वर्षाची झाली कि मग पाहायच काम नाही तुम्ही तर मग मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी बनल्या साठ वर्षाच्या झाल्या पासष्ट वर्षाला लाडकी बहीण बन संजय गांधी श्रावण बाळ चालू शेवटच्या रामबोल पर्यंत झाले बर साठ वर्षाची झाली ना मी कुठतरी फिरून येऊ पण पर परिस्थिती नाही मग काय करायचं तर तीर्थ यात्रेसाठी तीस हजार रुपये तुमच्यासाठी मंजूर केले आता एक अयोध्येची ट्रेन गेली भाऊ आठशे महिला गेल्या त्याच्यातल्या शंभर आमच्या होत्या त्या शंभर ते व्हिडिओ पाहिले तुम्ही ट्रेन भर फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि किशोर अप्पा दोनच जणी जप चालू होता त्यांना प्रत्येकीला बसवलं माळा दिली मी इथून यष्ट्या करून दिल्या मस्त आरामात गेल्या एसी रेल्वे आता पुढचं महालक्ष्मीचा टूर आहे सगळ्यांनी भजन गहन हे करत गेले आणि इतक्या महिला भगिनी आमच्या खूश झाल्या इतक्या खुश झाल्या कि त्या आता नवरामध्ये ऐकायला तयार नाही <laughs> भाऊ कालचं उदाहरण कालचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो मी सारव्याला गेलो गुड्याची सभा झाली सारव्याला गेलो माता भगिनींवर ऐका एकदम भयानक किस्सा मी सारव्याला गेलो सारव्याचे कीर्तन आटोपला माझी सभा चालू झाली आणि मी असंच भगिनींवर बोलायला लागलो एक जण उभाठाचा उभा राहिला तो उभा राहिला स्टेजवरच्या आपल्या लोकांना वाटलं सला हा विरोधक आहे आपण काबर बोलतोय उभार बैस नंतर बोलतो सवाल ऐक मला आपण बोल बोलतो नाही नाही बोल द्या काय म्हणतात ते ऐकू मग मी उभा केला बोला दादा काही म्हणे आप्पा मी उभाठाचा कार्य करताय मग मग तुम्ही जे सांगणार ना ते बरोबर आहे म्हणा <laughs> को मने की <laughs> है। मने मी मला बायकोले सांग म्हणे आपण उभा कार्यकर्ता आहे तुरिका मग काम करू नको वैशाली मतदान करणं पाहिजे तिने डायरेक्ट सांग म्हणे तुझ्या पटीचा थांब मी मतदान कर सुद्धा किशोर आपण एकनाथ शिंदेला माय ती व्हिडिओ बर सार्वन गाव निश्चित सांगा नमी तू ताई लिहून ठावा म्हणतो ताई हे काय हा म्हणे मी आहे म्हणता भाषण मन कार्यक्रम संपला की मी तुला एकदम जोर मा सत्कार करणार आहे असाच दणका देवाना म्हणते बघा आज अशी परिस्थिती आहे तुम्ही समजून घ्या हे जे विरोधक सांगताय ना कि आमचं सरकार आलं की आम्ही तीन हजार रुपये देऊ अरे हे स्वप्न पाहणं बंद करा हे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे ना या त्यांच्या लाडक्या बहिणींनीच होतील हाय येणार बोनस आहे नुसत्या मुख्यमंत्री करतील आपलं सगळं बोनस राही भाऊ त्याच्यामुळे विरोधकांना तुम्ही ते स्वप्न पाहणं बंद करा आज जर का तुम्ही पाहिलं तर आज या ठिकाणी जावा काय लाडक्या बहिणींची संख्या किती आहे माहितीये पाचोरा तालुक्यातली लाडक्या बहिणींची संख्या एकोणसत्तर हजार दोनशे सहा बळगाव तालुक्यातली संख्या आहे अठरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी दोन्ही टोटल मारामार एकोणसत्तर आणि अठरा बळगावची पस्तीस हजार आहे ग मग तुम्ही अठरा हजार कस काय की या आपल्या मतदारसंघात तुम्ही तितकं दहा मतदान करतात एवढं आम्ही झाला ना सत्तर आणि अठरा एकोणनव्वद ताईंनो माऊलींनो भगिनी तुम्ही ना इतरला वरती किती आहेत माहिती आहे जाऊ दे जास्त काही जात नाही बोला ने पण बांधव मी या निमित्ताने मी सांगेल हे झालं माझ्या ताईंच माझ्या बहिणींच पण या ठिकाणी अनेक विरोधक कुठले जेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली त्यावेळेस हे म्हणायला लागले की आता ठीक आहे बहिणींचं केलं मग भावांचं काय काही काही ते म्हणे पाहुणा असलं काय अरे म्हणतो दे ना पाहुणा कुठे आठलाय त्या घाटवरलाय आपण भावांचं बोल बांधवांना या ठिकाणी अरे या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी हेरलं ला। त्यांनी पाहिलं की आज प्रत्येक गावामध्ये तीस पस्तीस चाळीस मुलं शिकलेले असे आहेत ना कि चाळीस चाळीस मुलांचे लग्न झालेले नाहीत अशी प्रत्येक गावाची अवस्था आहे जास्त आहेत जास्त आहेत म्हणे नाही तुमचं गाव मोठं आहे म्हणजे समजास्त जास्त आहेत मला वाटतं अभूतपूर्व ऐतिहासिक निर्णय घेतला ग्राम पंचायत नगरपालिका कृषी विभाग आरोग्य विभाग जेवढ्या शासकीय संस्था असतील त्या प्रत्येक संस्थेमध्ये दहा हजार रुपयाप्रमाणे सहा महिन्याची नोकरी आमच्या या बेरोजगार तरुणांना देण्याचं काम केलं माझ फक्त या तरुण आणि आमच्या माता भगिनींना विनंती आहे या विरोधकांनी जर या पंधराशे रुपयाचा मानधन तीन हजार रुपयावर करायचं असेल या पंचवीसच्या पंचवीस लाख तरुणांना जर का त्या सहा महिन्यानंतर परमनंट करायचं असेल ना तर एकनाथ शिंदे साहेब शिवाय पर्याय नाही या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जर का तुम्ही मुख्यमंत्री पुन्हा केलं ना अरे मी आपल्याला चॅलेंज देऊन सांगतो हा महाराष्ट्रातला पंचवीस लाख तरुण हा परमनंट झाला म्हणून समजा आणि या भगिनीन तुमचं मानधन हे पंधराशेच तीन हजार झालं म्हणून समजा हा किशोर तुम्हाला ग्वाही देतोय मग शेतकऱ्यांचं काय आम्हाला दिवसा वीज द्या अरे आता बसेल ये मी फक्त सांगितलं मला बाप शेत मला आजोबा सेख मी बी आता पंचावन्न वर्ष नाही अरे ह्या पन्नास वर्षामध्ये शंभर वर्षामध्ये आम्ही डिमांड नोट काढली कनेक्शन घेतलं पण शपथ देवाची मी माझ्या आयुष्यात शेती पंपाच लाईट बिलच पाहिले इमानदारी <laughs> माझा लाईट बिल आते आत्ता जवळ त्याची काय ना ट्रान्सफॉर्मर बैल की तीन हजार ये पलीकडे पैसाच आम्ही भरला लाखो करोड रुपयाचं शेतकऱ्यांचं लाईट बिल बांधवांनो या मुख्यमंत्री महोदयांनी माफ केलं या इतिहासात हा पहिला निर्णय नुसतं कर्ज माफ केलं नाही तर भविष्यात तुम्हाला वीज बिल येणार नाही याची शंभर टक्के खात्री दिलेली आहे नुसतं एवढ्यावर थांबले नाही यार आमचा शेतकरी रात्रंदिवस जाऊन पाण्याचा भरणा करतोय याला जर का खऱ्या अर्थाने दिवसा वीज द्यायची असेल तर आमच्या सोलर पंपाला सबसिडी दिली जर तुमचा साडे चार लाख रुपयाचा साडेसात हाऊसपॉवरचा सोलर पंप असेल ना फक्त चाळीस हजार रुपये भरा नव्वद टक्के सबसिडी प्रश्न खतम रातले वावर मजावर दिवसा फक्त बटन दाबा अशी परिस्थिती बांधवांनो या संपूर्ण मतदारसंघामध्ये झाली आणि म्हणून बांधवानो मी आज मी खरोखर भारवून गेलो आहे विषय अनेक आहे तर अजून आता घ्या महिना तीन महिना बाकी आहे समोर अनेक पैलवा पण नेमका कोण मैदान माझ्या समजू तयार होऊन हा तुमचा किशोर आप्पा आजपासून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोड बांधून तयार झालेला आहे